MURTIJAPUR तालुक्यातील नागठाणा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात रंभापूर गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या उमखेड नागठाणा या गावातील दिव्यांग नागरिकांना ग्रामपंचायतीच्या वतीने 5% निधीचे वाटप करण्यात आले. सर्वप्रथम महापुरुषांच्या पुतळ्याचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रंभापूर गट ग्रामपंचायतीचे सरपंच प्रशांत इंगळे हे होते, तर विशेष अतिथी म्हणून पोलीस पाटील पंजाब सुळे, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश घोरमडे हे होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून रामराव अंभोरे, गुलाब इंगळे, किशोर सुळे यांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच प्रशांत इंगळे यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये सांगितले की अपंग तसेच दिव्यांग बांधवांसाठी सदैव तत्पर असल्याचे प्रतिपादन केले. भारतीय संविधानामुळे मिळणारे सर्व हक्क दिव्यांगांना मिळवून देणार असल्याचे या प्रसंगी सरपंच प्रशांत इंगळे यांनी ठणकावून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवनिर्वाचित रोजगार सेवक अंबादास घोरमोडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार वितेश रोकडे यांनी मानले. या प्रसंगी जयदेव सोनकांबळे, अरुण सोळंके, संदीप सावळे, अशोक वानखडे, किशोर वानखडे, राज अनभोरे, मुकेश रोकडे, सविता चव्हाण, धुरबदा अनभोरे इत्यादी नागरिकांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.